आपण आळूवडीचा छान असा मस्त अशी भजी बनवणार आहे एकदम वेगळ्या पद्धतीने। तर मी त्यासाठी असं चण्याचं पीठ घेतलेलं आहे 4 चमचे। आता त्यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद घालूया। आपले बेसिक मसाले घालत आहे। अर्धा चम्मच लाल मिरची पावडर घालत आहे। चवीनुसार मीठ घालूया। तर तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा। थोडं धना पावडर घालत आहे व बारीक चिरलेली कोथिंबीर घालते। त्याला छान असं मस्त भिजवून घेऊया। थोडं थोडं पाणी घालत मी याचं छान असं घट्टसर बॅटर तयार करते। बेसनामध्ये पाणी शक्यतो कमीच वापरा। असं छान असं मस्त याचं घट्टसर मी भिजवून घेत आहे। छान असं मस्त असं बॅटर मी बनवून घेतलेलं आहे। आता आपण याला बाजूला ठेवूया। तर मी छान अशी मस्त आळूची पाने अशी स्वच्छ धुवून घेतलेले आहे व त्याला छान असे मस्त उभे असे कापून घेतलेले आहे। तर आता आपण याला जे मिश्रण तयार केलेलं आहे ते सर्व असं मस्त लावून घेऊया। आपण पानाला छान असं मस्त असं आपण बनवलेलं मिश्रण असं लावून घेऊया। अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण असं छान असं पूर्ण आळूच्या पानाला लावून घेते। तर बघू शकता तुम्ही असं छान असं पूर्ण मिश्रण लावून घ्यायचं व तुम्ही ही काळजी नक्की घ्या, म्हणजे अळूच्या पानाच्या शिरा पूर्ण काढून टाका, कारण त्या घशात अडकणार नाही। तर मी त्या शिरा आधीच काढून घेतलेल्या होत्या सुरीच्या साहाय्याने। तर आता आपण हे असं छान असं मस्त फोल्ड करून या आपण बाजूला आपलं मिश्रण लावून घेऊया। तर बघू शकता सर्व मिश्रण असं छान असं लावून घेतलेलं आहे। अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा, खूप छान अशी आपली अळूची वडी होते। तर आता मस्त असं आपण त्रिकोणी आकारात याला छान असं शेप देणार आहोत। मस्त छान अशी आपली आळूची वडी तयार होते। तर नक्की ट्राय करा। तर बघू शकता छान असा मस्त त्रिकोणी आकार झालेला आहे। अशा प्रकारे मी मस्त अशा सर्व वड्या बनवून घेते व तुम्हाला सुद्धा दाखवते।
तर बघू शकता छान अशी मस्त मी वडी बनवून घेतलेली आहे। अशा प्रकारे आपण दुसरी पण आता एक छान असं बॅटर बनवून घेऊया। त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे व त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया व छान असं आपण भज्यासाठी बनवतो तसं घट्ट असं छान असं बॅटर बनवून घेऊया। थोडं थोडं पाणी घालत मी याला छान असं घट्टसर भिजवून घेते। तर तुम्ही या पद्धतीने नक्की हे आळूचे भजे बनवून बघा। शकता असं छान असं घट्टसर बॅटर, याच्यातल्या अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे। तर बघू शकता यामध्ये काहीच गुठळ्या नाही, मी सर्व गुठळ्या अशा मोडून घेतलेल्या आहे। असं छान असं मस्त आपलं बॅटर रेडी आहे। बॅटर असं घट्टसर असायला हवं। तर बघू शकता तुम्ही छान मस्त घट्ट आहे। गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे। तेल छान असं आपलं तापलेलं आहे। तर गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे। आता आपण मगा बनवलेल्या वड्या ह्या बॅटरमध्ये डीप करूया व छान याला मस्त अशा फ्राय करून घेऊया। असं छान असं घट्टसर बॅटर असं बनवून घ्या, म्हणजे आपल्या वड्या छान अशा कोटिंग येईल वड्याला। अशा प्रकारे मस्त अशा आपण वड्या बनवून घेऊया।
बंद कर.
तर बघू शकता छान अशी मस्त वडी आपली फ्राय होत आहे। तर अशा प्रकारे दुसरी सुद्धा वडी मी सोडलेली आहे। तर छान एका बाजूनी छान अशा वड्या आपल्या छान शिजलेल्या आहे। आता आपण दुसऱ्या बाजूने पण छान याला मस्त फ्राय करून घेऊया। तर बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे। आता याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत छान मी फ्राय करून घेते। तर बघू शकता छान असा मस्त हलकासा गोल्डन कलर आलेला आहे। तर आता आपण याला छान असं प्लेटमधून काढून घेऊया। तर बघू शकता किती छान अशी मस्त अळूवडी तयार झालेली आहे।